हगवणे कुटुंबाच्या छळाला कंटाळून वैष्णवीनं अवघ्या तेविसाव्या वर्षी मरणाला कवटाळलं आणि त्यामुळं आता मृत्यूनंतर तरी आपल्या लेकीला न्याय मिळेल याकडे हगवणे कुटुंबाचे डोळे लागलेत. मात्र गेंड्याची कातडी असलेल्या हगवणेंनी आपल्या बचावासाठी वैष्णवीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवणं सुरू केलंय. वैष्णवीला न्याय मिळणार का हा प्रश्न यामुळे आता उपस्थित होतोय. पाहूया या रिपोर्टमधून.
तिच्या मोबाईलमध्ये आम्हाला आक्षेपार्ह गोष्टी सापडत आहेत, त्याच्यामुळेच तिचा आणि आमच्यामध्ये वाद होत होते.
माझी मुलगी तर गेलीच आहे, पण तिचा एवढा एवढं मेल्यानंतर तिच्यावरती असे वाईट वाईट शिंतोडे उडवू नका.
जगण्यानं छळणाऱ्या वैष्णवीची मरणानंतरही सुटका झालेली नाहीये, कारण स्वतःच्या बचावासाठी नीच हगवणे कुटुंबानं आता वैष्णवीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवलेत. वैष्णवीच्या फोनमध्ये आक्षेपार्ह चॅट सापडल्याचा दावा वकील vipul dushing यांनी कोर्टात केला. त्यामुळं मृत्यूनंतरही लेकीचे भोग सरत नसल्यानं तिच्या वडिलांच्या अश्रूंचा बांध फुटला.
तुम्हालाही मुलं असतील, मुले असतील, नसतील,
कृपया लेकीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवू नका असं म्हणत भर पत्रकार परिषदेत अनिल कसपटे ढसाढसा रडायला लागले.
तुम्ही असे एखाद्या लेकराचा लेकराचं हे नका करू. मला एवढंच सांगायचं या तुमच्या प्रसार माध्यमातून.
तिच्या मोबाईलमध्ये आम्हाला आक्षेपार्ह गोष्टी सापडत आहेत, त्याच्यामुळेच तिचा आणि आमच्यामध्ये वाद होत होते. ह्याबद्दल त्यांना आम्ही जाणीव करून दिलेली होती. तिच्या आईवडिलांनी ते मोबाईल तिच्याकडनं काढून घेतलेले होते. त्या मोबाईलमधली जी काय चॅटिंग आहे ती आम्ही सुरक्षित ठिकाणी ठेवलेली आहे. योग्य वेळ आल्यानंतर आम्ही ती चॅटिंग कोर्टासमोर देणार आहोत. ह्या चॅटिंगबद्दल पोलिसांना सुद्धा सोळा तारखेपासून आम्ही ताब्यात असल्यापासून सांगत आलेलो आहोत, परंतु ह्या मीडियाच्या प्रेशरमुळे, पॉलिटिकल प्रेशरमुळे त्या गोष्टीकडं कोणीही लक्ष द्यायला तयार नाही. ह्या युक्तिवाद आम्ही केलेला आहे.
तुम्हाला पण मुली बाळी असतील, मुलं बाळा असतील, एखाद्याच्या असहाय्य मुलीवरती, ती तर माझी मुलगी गेलीच आहे, माझी मुलगी तर गेलीच आहे, पण तिचा एवढा एवढं मेल्यानंतर तिच्यावरती असे वाईट वाईट शिंतोडे उडवू नका. तुम्हालाही मुलं असतील, मुले असतील, नसतील, पण तुम्ही असे एखाद्या लेकराचा लेकराचं हे नका करू. मला एवढंच सांगायचं या तुमच्या प्रसार माध्यमातून.
मृत्यूपूर्वी वैष्णवी कोणत्या दिव्यातून गेली असेल याची कल्पना न केलेलीच बरी, कारण तिच्या शरीरावर तब्बल तीस जखमा आढळून आल्याचं पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये म्हटलंय. मात्र हगवणे कुटुंबाच्या वकिलांच्या लेखी ही मारहाण छळामध्ये मोडत नाही. प्लास्टिकच्या छडीला हत्यार म्हणायचं का?
तुरुंगात असताना हे लहान बाळ कुणी बघायचं होतं?
पत्नीच्या कानाखाली मारणं हा छळ नव्हे असा अजब युक्तिवाद ॲडव्होकेट vipul dushing यांनी केलाय.
ह्यांचा ॲक्सिडेंट झाला तेव्हा हे बाळ काही हे बाळ बघायचं कुणी होतं? मग त्यांनी ह्यांनी रिक्वेस्ट केल्यामुळे ते बाळ त्यांनी सांभाळलं.
दरम्यान जो त्या वकिलांच्या चार कानशिलात लावेल त्याचा मी सत्कार करणार अशी पोस्ट रोहिणी खडसेंनी केली आहे.
त्यांनी बाळ सांभाळ.
मारहाणीच्या सर्टिफिकेटमध्ये तीनशे चोवीसची मारहाण आहे, ती काय अशी तीनशे सात किंवा जीव घेणा हल्ला तिच्यावरती झालेला नाही आहे. अशा किरकोळ स्वरूपाची जी काय एखाद्या नवऱ्याकडनं एखाद्या पत्नीला मारहाण जर होते तर ते सुप्रीम कोर्टचं जजमेंट आम्ही आज दिलं कोर्टामध्ये की एखाद्या दिवशी असा एखादा इन्सिडंट झाला, रागाच्या भरामध्ये नवऱ्याकडनं जर एखाद्या पत्नीला हल्ला झाला तर ती डोमेस्टिक व्हायलन्स होत नाही, ती हॅरेसमेंट होत नाही. हॅरेसमेंट होण्यासाठी त्याचं इंटेन्शन पाहिजे. एखाद्या तात्कालिक कारणावरून एखाद्या मुद्द्यावरनं भांडण झालं, त्याचा त्याचं पर्यवसान मारहाणीमध्ये झालं, ती हॅरेसमेंट होत नाही. हे सुप्रीम कोर्टाचा जो निकाल आहे तो निकाल आम्ही आज निदर्शनास आणून दिला कोर्टाच्या.
ह्या बातम्या ऐकून विनाकारण बायकोला चार कानाखाली मारायला जाताल आणि तुमच्यावर गुन्हा दाखल होईल याची दक्षता सर्व पुरुषांनी घ्यावी हे सांगणं मला का गरजेचं वाटलं, कारण का कालपासून ज्या बातम्या येत आहेत की चार कानाखाली मारल्या तरी हा कौटुंबिक हिंसाचार होत नाही, तर तसा विषय नाहीये. vipul dushing यांनी तो जो केसला दिलेला आहे तो केसला या केसमध्ये बसतो का नाही हे जज ठरवणार. जर तुम्ही कुठल्या महिलेला मारलं, तिला मानसिक छळ केला, तिचा कौटुंबिक छळ केला तर समोरच्या व्यक्तीवर गुन्हा दाखल होऊ शकतो प्रचलित कायद्यानुसार.
हगवणे कुटुंबियांचे वकील vipul dushing यांची पार्श्वभूमी सुद्धा वादग्रस्त राहिली आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी त्यांची सर्व कुंडलीच बाहेर काढली. पोर्शे कार ते गुंड गजा मारणे यासह अनेक केस vipul dushing यांनी लढवल्याचं समोर आलंय. वडगाव मावळ न्यायालयामध्ये दोन हजार बावीस मध्ये एका केसमध्ये थेट सरकारी वकिलांची कॉलर पकडली. ॲडव्होकेट दुशिंग आणि त्यांच्या सोबतच्या आणखी दोन वकिलांवर गुन्हा दाखल. एका जिल्हा परिषदेच्या शाळेतील एकोणचाळीस मुलींच्या विनयभंगाच्या प्रकरणात शिक्षकाला वाचवलं. लोणावळ्यातील राहुल शेट्टी प्रकरणातील नऊ आरोपींना सोडवलं. पोर्शे कार अपघात प्रकरणात ब्लड सॅम्पल बदलणाऱ्या डॉक्टरांचे वकील, गँगस्टर गजा मारणेची केसही लढवली आहे. तर आप्पा लोंढेंच्या हत्या प्रकरणात गँगस्टर संतोष शिंदे आणि प्रवीण पुंजीर यांच्या बाजूने केस लढली.
एकोणचाळीस मुलींच्या मॉलेस्टेशनची केस होती. एकोणचाळीस मुलींच्या मॉलेस्टेशनची केस एका झेडपीच्या शाळेतली होती, जी प्रिन्सिपलनी एका शिक्षकावर केली होती. त्याच्यासाठी लढणारे आणि त्याला पॉक्सोतून सोडवणारे हे महादिग्गज vipul dushing. पोर्शेची आत्ताची मागच्या वर्षीची घटना ज्याच्यात ब्लड सॅम्पल बदलली गेली, त्याच्यातले जे एक डॉक्टर होते त्यांच्यासाठी लढणारे vipul dushing. मला वाटतं सुप्रिया सुळे म्हणाल्या होत्या की खरं तर कुठल्याही वकिलांनी यांची केस हगवण्यांची लढली नाही पाहिजे. असं असताना हे कोण आहेत हे वकील त्यांची, म्हणून मी तुम्हाला अख्खी कुंडली दिली.
वैष्णवीचा सासरी होणारा छळ, माहेरून हुंड्यासाठी मागितलेला लाखोंचा ऐवज, सासरच्यांची संशयी वृत्ती, मृत्यूपूर्वी वैष्णवी कोणत्या दिव्यातून गेली असेल याची कल्पना न केलेली बरी, पण मृत्यूनंतर तरी तिच्या यातना थांबतील असं वाटलं होतं. पण तशी शक्यता कोर्टात झालेल्या युक्तिवादानंतर जवळपास नाहीशी झालेली दिसतेय. त्यामुळं हे सगळं कधी संपणार, वैष्णवीला न्याय मिळणार का, हा प्रश्न उपस्थित होतोय. तुषार झरेकर, pudhari news, Pune.